नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
लोकराज्य गृहतारण सहकारी संस्थेचे भव्य उद्घाटन, शिक्षकांच्या सन्मानाने कार्यक्रमास वेगळी झळाळी. राज्यनेते राजाराम वरुटे यांच्या हस्ते उद्घाटन. पहिल्याच दिवशी 95 लाखांच्या ठेवींची नोंद. गडहिंग्लजमध्ये लोकराज्य गृहतारण सहकारी संस्था मर्यादित, जिल्हा कोल्हापूर या नूतन संस्थेच्या भव्य उद्घाटन सोहळा गुरुवारी अत्यंत उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी तालुक्यातील सेवानिवृत्त व आदर्श शिक्षकांचा सन्मान सोहळा देखील पार पडला. या संयुक्त कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ गडहिंग्लज तालुका शाखा यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. राज्य नेत्यांच्या हस्ते उद्घाटन. राज्यनेते राजाराम वरुटे यांच्या शुभहस्ते नूतन संस्थेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राज्य कोषाध्यक्ष संभाजी बापट, जिल्हाध्यक्ष बबन केकरे, प्रशांत पोतदार माळवकर, माहिती आघाडी जिल्हा अध्यक्षा श्वेता खांडेकर तसेच चंदगड तालुका अध्यक्ष शिवाजी पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक चेअरमन व शिक्षक संघाचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र मांडेकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र सुतार यांनी संस्थेच्या कार्ययोजना, ठेवी योजनांची माहिती देत भविष्यातील दिशा स्पष्ट केली. शिक्षकांनी एकत्र येऊन आर्थिक बळ निर्माण केलं पाहिजे, वरुटे यांचं प्रतिपादन. राज्यनेते राजाराम वरुटे यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की, शिक्षक वर्ग हा समाजाचा विचारवंत घटक आहे. आर्थिक स्थैर्य व परस्पर सहकार्य यामुळे शिक्षक चळवळ अधिक मजबूत होईल. राज्य कोषाध्यक्ष संभाजी बापट, जिल्हाध्यक्ष बबन केकरे, महिला आघाडी अध्यक्षा श्वेता खांडेकर यांनीही नूतन संस्थेच्या सर्वतोपरी सहकार्याचे आश्वासन देत शुभेच्छा व्यक्त केल्या. सन्मान सोहळ्याने वातावरण भारावलं. कार्यक्रमात संस्थेचे सर्व संचालक, सेवानिवृत्त शिक्षक तसेच आदर्श शिक्षकांचा शाल, पुष्पगुच्छ व मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त रश्मी करंबळे, प्रभावती बागी यांचाही विशेष गौरव करण्यात आला. उद्घाटन दिनीच 95 लाखांची ठेवी. उद्घाटनाच्या निमित्ताने संस्थेत पहिल्याच दिवशी तब्बल 55 लाखांच्या ठेवींची नोंद झाली. ही उत्साहवर्धक बाब संस्थेच्या विश्वासार्हतेची द्योतक ठरली. विविध संघटनांचा सहभाग. या सोहळ्याला शिक्षक समितीचे नेते सतीश तेली, अध्यक्ष रवळू पाटील, शिक्षक भारतीचे युवराज भोसले, DCS संघटनेचे आनंद पाटील, कास्ट्राईब संघटनेचे भीमराव तराल यांच्या विविध संघटनांनी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन व समारोप. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णा पाटील यांनी ओघवत्या शैलीत केलं, तर आभार प्रदर्शन विलास माळे यांनी मानले. समारोपाच्या वेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी लोकराज्य गृहतारण सहकारी संस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव केला. राज्यनेते राजाराम वरुटे यांच्या हस्ते नूतन संस्थेचं उद्घाटन करण्यात आलं. सेवानिवृत्त व आदर्श शिक्षकांचा एकत्र सन्मान सोहळा केला. पहिल्याच दिवशी 55 लाखांच्या ठेवींची नोंद. संस्थेच्या माध्यमाच्या शिक्षकांच्या आर्थिक सबलीकरणाचा नवा अध्याय. रत्नागिरी पोलीस दलाकडून पोलीस मुख्यालय या ठिकाणी पोलीस स्मृती दिन 2025 साजरा करण्यात आला. 21 ऑक्टोबर 1951 या दिवशी लडाखमधील भारताच्या सीमेवर बर्फाच्छादित व निर्जन अशा हॉटस्प्रिंग या ठिकाणी पोलीस दलातील 10 जवान गस्त घालीत असताना दबा धरून बसलेल्या चिनी सैनिकांनी त्यांच्यावर अचानक केलेल्या हल्ल्यात कडवे आव्हान देत शेवटच्या क्षणापर्यंत झुंज दिली आणि ते वीरगतीला प्राप्त झाले. या घटनेने संपूर्ण भारतभर दुःखाची छाया पसरली. वीर जवानांनी दाखवलेल्या या अतुलनीय शौर्याबद्दल इतरांना स्फूर्ती मिळावी तसेच आपल्या कर्तव्याची व राष्ट्रनिष्ठेची जाणीव व्हावी म्हणून शहीद जवानांच्या स्मृतिप्रीत्यर्थ 21 ऑक्टोबर हा दिवस संपूर्ण भारतभर पोलीस हुतात्मा दिन या नावाने पाळला जातो. रत्नागिरी पोलीस दलाकडून 1 नोव्हेंबर 1924 ते 31 ऑगस्ट 1925 या कालावधीमध्ये भारतातील विविध पोलीस दलातील एकूण 191 पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आपले कर्तव्य पार पाडीत असताना आपल्या प्राणांची आहुती दिली. या हुतात्म्यांच्या स्मरणार्थ मंगळवारी 21 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता पोलीस मुख्यालय रत्नागिरी येथे शहीद पोलीस जवानांना श्रद्धांजली देऊन स्मरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला डॉक्टर उदय स्वरूपा रवींद्र सामंत, मंत्री उद्योग, मराठी भाषा, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा तसेच coast guard command Roshanlal, Shailesh Gupta, custom विभागाचे असिस्टंट कमिशनर संदीप कृष्णा हे उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर उदय स्वरूपा रवींद्र सामंत यांनी श्रद्धांजली संदेश वाचून दाखवला. त्यानंतर सदर कार्यक्रमास सुरुवात होऊन प्रमुख पाहुणे डॉक्टर उदय स्वरूपा रवींद्र सामंत तसेच coast guard command Roshanlal, Shailaja Gupta, custom विभागाचे असिस्टंट कमिशनर संदीप कृष्णा, पोलीस अधीक्षक नितीन दत्तात्रय बगाटे यांनी स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली देण्यात आली. या कार्यक्रमाला उपविभागीय पोलीस अधिकारी लांजा सुरेश कदम, जिल्हा विशेष पोलीस शाखा निरीक्षक अश्वनाथ खेडेकर, राखीव पोलीस निरीक्षक राजेंद्र कुळसंगे, सायबर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक श्रीमती स्मिता सुतार व पोलीस अधिकारी व अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दत्तोपंत म्हस्कर सभागृह, निगडी प्राधिकरण येथे दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी सांज नवयुगतर्फे संपन्न झाली. अध्यक्षस्थानी डॉक्टर अजित जगताप होते. किसन महाराज चौधरी, नवयुगचे अध्यक्ष राज अहेराव, कार्याध्यक्ष तुकाराम पाटील, सचिव माधुरी ओक, संचालक अरविंद वाडकर, PB. Shinde, Mhaskar संस्थेचे प्रदीप पवार, मिलिंद कुलकर्णी आदी मान्यवर व्यासपीठावर प्रमुख उपस्थित होते. अश्विनी कुलकर्णी यांनी नवयुगची तसेच मिलिंद कुलकर्णी यांनी संस्थेची प्रस्तावना केली. राज अहेराव यांनी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर नवयुग आणि स्व दत्तोपंत म्हस्कर या दोन संस्थांच्या सहयोगातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल साहित्यिकांचा दर्जेदार, समाजोपयोगी तसेच संस्कृतीमूल्य जपणारे साहित्याचे विनामूल्य प्रकाशन, विक्री आणि वितरण करण्यासाठी चार सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली. इच्छुकांनी आपले साहित्य दत्तोपंत म्हस्कर सार्वजनिक संस्थेकडे पाठवावे, अशीही माहिती दिली. दिवाळी सांज 2025 या स्वरचित वृत्तबद्ध गेय भक्तिगीतांच्या विशेष कवी संमेलनात सूर्यकांत भोसले, राधाबाई वाघमारे, अश्विनी कोटस्थाने, रेवती साळुंके, प्रदीप गांधलीकर, रेवती साळुंके, राजेंद्र पगारे, सुनीता घोडके, अशोक कोठारी, विनिता लोखंडे, योगिता कोठेकर, राम गायकवाड, सुभाष चव्हाण, जितेंद्र रॉय, मनीषा पाटील, राजश्री मराठे, जगन्नाथ शिंदे, अभिजित काळे, संजय देशमुख, अशोक सोनवणे, डॉक्टर जयद्रथ आखाडे, सुहास घुमरे या कवींनी आपल्या वैविधिक रचनांचे प्रभावी सादरीकरण केलं. अनिकेत गुहे, रजनी अहेरराव, नंदकुमार मुरडे, नेहा कुलकर्णी, बाबा कुलकर्णी, शरद कानेकर यांनी संयोजनातून सहकार्य केलं. माधुरी विधाटे यांनी कविसंमेलनाचं निवेदन केलं, तर राजेंद्र घावटे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर संपत शिंदे यांनी आभार मानले.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.